काय भरपूर होती रे, बारीक बारीक लय रे.
हम्म ह्यो मोठा आहे राव सोंडग्या, ते का तिथे एक बसलाय.
थोडी मोठी भेटली असती ना.
अहो नांग्या बिंग्या तुटायला लागल्यात त्यांच्या.
देतो कोणचं सोड, इथं असं पाण्याचं सोडतो, त्यांचं बसलं कुठं द्यायचं काय फोटो मार फोटो मार.
हा चला
काय जाऊ दे, जीवदान देऊन टाकू त्यांना.
चला
लयच बारीक आहेत ना काय.
चला.
हं?
अरे रे एक मेलं काय?
काय
हो का
अशी म्हणतो
नांग्या बिंग्या तुटल्या ते काय.
इकडे पुढल्या पाण्यात माझ्या त्याला त्यांना ते काय टाकत
राहू द्या, जाते ते गेलं ते मध्ये.
तसं नाही, त्यांना दाखवत नाही.
हो khekade हो इथं एक बसलेला हो शान,
हो हो केवढं
आपण पकडलेलंच आहे तो. थांबा बरं मला पकडू द्या. गेलं राव तुम्ही कुठे गेले ते काय पण झाले सगळे.
ह्याच्या ह्याच्यात गेले ना, इथंच आहेत सगळे पाण्यात,
तेव्हा बघतोय कसला.
ह्याच्यातच आहेत सगळे. हो इकडे वर येते बघ. खाली बोलला
हो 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 इथं एक आलाय.
जरा मोठी असतात ना, मस्त घेऊन गेलो असतो आपण. अ इथं बघ, इथं एक आहे बघ. ओके चिंगाट पोहतोय
हो का यो, हो का यो यो यो.
तिकडे आहे का बघ. इकडे धर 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 पाण्यात टाक इकडे.
कसं धाराय झाला?
डायरेक्ट असं धरणार, दाबू नको, दाबू नको, डायरेक्ट धरणार.
यो थांब रे श्यामण्या.
एवढी तरी पाच सहा मोठी मोठी एवढे एवढे भेटली असती ना, मजा आली असती.
यो फर्स्ट टाइम पकडतोय खेकडा यो.
दाबू नको, सोडते पाण्यात, जाऊ दे त्यांना,
त्याला सोडू आपण त्याच्या इथं, इथं सोडू आपण. जा. ह्यो बघा ना कसला मोठा आहे राव ह्यो दांडग्या.
जाऊ दे, जीवदान देऊन टाकू त्यांना. लय